नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. काही दिवस आपल्या जीवनात असे निघून गेले की ज्याचा आपण विचारही केला नाही. आपण विचार करतो की आपण इतक्या वर्षाचे झालो आणि इतके मोठे झालो, परंतु हा विचार केला आहे का की आपल्या जीवनातील किती अनमोल वर्ष निघून गेली आहेत? आपण किती वय झाले हे मोजतो, पण आपल्या आयुष्यातील किती वर्ष संपून गेली आणि आपण त्या वर्षामध्ये आपल्या जीवनाच्या उद्धारासाठी काय केलं आहे याचा विचार केला आहे का? स्वामी म्हणतात की बाळा, तुझे जीवन ही तुला देवाने दिलेली एक अनमोल देण आहे. ती तुला अगदी सहज मिळाली आहे, म्हणून त्याचा वापर तू कसाही करू नकोस. कारण बाळा, तुझे हे जीवन म्हणजे तुझ्या पुढील जीवनाची शिदोरी बांधण्यासाठी तुला दिलेला परीक्षेचा काळ आहे. यामध्ये आता तू काय करत आहेस आणि तुझी जीवनाची प्रश्नपत्रिका कशी सोडवत आहेस त्यानुसार तुला पुढील जन्मामध्ये त्याचे गुण मिळणार आहेत आणि त्या गुणावरच तुझे पद आणि तुझा क्रमांक ठरवला जाईल. त्यामुळे विचार कर, या जन्मात आणि या दिवसात तू काय करायचे आहे. आता गेलेले दिवस गेले, गेलेल्या चुका केल्या, परंतु आजच आता विचार करा की आपण गेल्या वर्षी काय गोष्टी चुकल्या होत्या आणि कुठल्या गोष्टी आपल्या करायच्या राहिल्या आहेत. आपण देवासाठी काय केले आहे आणि देव आपल्याला काय देत आहे याचा विचार तुम्ही आज करून देवाला प्रार्थना करा की हे स्वामीराया, मी तुझे बाळ आहे, मला तुम्ही तुमच्या चरणाशी जागा द्या. माझ्याकडून मागच्या वर्षी ज्या चुका झाल्या आहेत, माझ्याकडून ज्या कोणा लोकांचे आणि ज्या व्यक्तींचे मन दुखावले आहेत, ज्यांच्या भावनांना मी ठो ठेच पोहोचली आहे, त्याबद्दल मी क्षमा मागत आहे. माझ्याकडून पुढील वर्षामध्ये त्या चुका नंतर होऊ नयेत याचे मी तुम्हाला आश्वासन देत आहे, परंतु तशी सद्बुद्धी तुम्ही मला आजच द्यावी ही माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामीराया, मी तुमचे बाळ आहे. मी तुम्ही दाखवलेल्या मार्गावर चालत आहे. तुम्ही दाखवलेला रस्ता मी स्वीकारला आहे. मला तो आता खूप खडतर वाटत आहे, परंतु मला तुम्ही दाखवलेल्या मार्गावर चालण्यासाठी यश आणि ताकद तुम्ही द्या. मी ती घेऊन तुमच्या मार्गावर खरट्यातूनही चालण्यास तयार आहे, कारण मला माहिती आहे की ते मार्ग जाताना जरी अवघड आणि कठीण वाटत असले तरी त्याच्यानंतर येणारे दिवस हे नक्कीच स्वर्गाचे असणार आहेत आणि तुमचे जीवन हे मला अनुभवता येईल. स्वामीराया, मी तुमच्याकडे विनवणी करतो की माझ्या जवळचे लोक आणि माझ्यासोबत असणारा परिसर हा नेहमी तुम्ही आनंदी आणि सुखकर ठेवा. माझ्यामुळे कोणाला त्रास होऊ नये आणि माझे वर्तन असे असू द्या की मी इतरांचाही चांगला विचार करेन. मी कोणाबद्दल माझ्या डोक्यात जर काही विचार आणत असेल तर तुम्ही ते धुवून काढण्यासाठी मला औषध म्हणून तुमचे मार्गदर्शन करत राहावे आणि तुमचे मार्गदर्शन हे माझ्या जीवनासाठी खूप वचनबद्ध आणि माझ्यासाठी मार्ग दाखवणारे आहेत. स्वामीराया, मी प्रत्येक वेळी हा विचार करतो की मी यावर्षी देवाला हे मागितलं होतं, परंतु मला देवाने काहीच का दिले नाही. परंतु आज मला समजले आहे की तुम्ही मला तेच देता जे माझ्यासाठी योग्य आहे. ज्या गोष्टीपासून माझ्यासाठी काहीतरी धोका आणि माझे त्यामध्ये कल्याण नाही, त्या गोष्टी मला तुम्ही कधीच देत नाही. देव आहे की नाही हे मला पाहायचे नाही, कारण माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि तुमचे अस्तित्व मी अनुभवले आहे. तुम्ही माझे माता पिता बंधू भगिनी तुम्हीच आहात. माझे घर जे मी म्हणत आहे, माझा पैसा जो मी हक्क दाखवत आहे, जे पद मी मिळवले आहे ते सर्व काही तुम्ही दिले आहे आणि तुमच्या अनुसराने आणि तुमच्या आशीर्वादाने ते मी अनुभवत आहे. तुमचा त्यावरती सर्व अधिकार आहे. मीच तुमच्या घरात राहतो, तुम्हीच दिलेली भाकरी मी आनंदाने खातो, म्हणून मला जो गर्व आहे तो गर्व तुम्ही दूर करावा. मला माझ्याकडून जितके काही अनाथाला हात आणि ज्यांना मदत करता येईल त्यांच्यासाठी सेवेसाठी मला तुम्ही पुढे करा आणि त्यांची सेवा करून मला पुण्य कमवण्याची संधी या पुढील वर्षात तुम्ही द्यावी आणि माझ्याकडून जितके चांगले कर्म करता येईल ते पूर्णत्वास नेण्याची ताकद मला तुम्ही द्या. माझी तुमच्याकडे मागणी आहे की स्वामीराया, माझी गेल्या वर्षी जी काही मी सेवा केली आहे ती तुम्ही आनंदाने स्वीकार करा आणि पुढील वर्षी मला अशी सेवा करण्यासाठी माझे हात सक्षम ठेवा. तुमचे नामस्मरण ऐकण्यासाठी माझे कान प्रगल्भ ठेवा. माझे तुमचे नामस्मरण आमचे तुमचे ग्रंथ वाचण्यासाठी माझे डोळे तीक्ष्ण ठेवा आणि तुम्हाला अंतकरणातून डोळे भरून पाहण्यासाठी माझे मन चंचल आणि तुमच्या चरणी लीन ठेवा. मला तुमच्याकडून काहीच नको. जी मी सेवा करत आहे त्यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका आणि माझ्याकडून जे काही वाईट कृत्य घडत आहेत त्याकडे माझे हात न जाता तुमच्याकडे सेवा करण्यासाठी आणि तुम्ही दाखवलेल्या मार्गातून इतरांची सेवा करण्यासाठी माझे हात तुम्ही वळवून द्या.
स्वामी आई, तू माझी आई आहेस, मी तुझे बाळ आहे. माझे कर्तव्य आहे की आईने दाखवलेल्या मार्गाने मी चालले पाहिजे आणि तुझेही कर्तव्य आहे की जर तुझे मूल चुकत असेल तर त्यांना योग्य मार्ग दाखवावा आणि त्यांच्याकडून होणाऱ्या चुकांपासून त्यांचे रक्षण करावे. स्वामी आई, मी तुझ्यासाठी सर्व काही माझे अंतःकरण अर्पण करत आहे, ते तू आनंदाने स्वीकार कर आणि माझ्या अंतःकरणात तुझ्या मायेचे असे एक रोप तू स्वतः लावून दे, ज्याच्या छायेत आणि छत्रछायेमध्ये मी माझे येणारे नवीन वर्ष आणि येणारे दिवस मी अगदी थंड सावलीमध्ये आणि तुझ्या आश्रयाला घालू शकेल. मी तुझ्या सावलीत एकदा का आलो तर मला कितीही ऊन आणि कितीही संकटाचे वादळ आले तरीही तुझी सावली मला कधीही त्यामधून बाहेर काढणार नाही आणि माझी साथ कधीही सोडणार नाही. हे वचन तू मला आजच दे आणि मला तुझ्या चरणापाशी थोडीशी जागा दे, तिथे मी एक बोटावरही राहण्यासाठी तयार आहे. फक्त माझ्या अंतःकरणातील भाव तुझ्यापर्यंत पोहोचू दे आणि मला तुझ्याजवळ जागा दे. स्वामी आई, मी तुला हात जोडून विनंती करतो की मला आणि माझ्या मुलाबाळांना, माझ्या परिवाराला तुझी सेवा करण्याची, तुझे नामस्मरण करण्याची अखंड शक्ती आणि साधना तू मला आजच प्रदान कर. आमचे घर, आमचे संसार, माझा संसार जो मी म्हणत आहे तो सर्व तूच चालव. मी फक्त तू चालवत असलेल्या गाडीची चाकं बनण्यासाठी तयार आहे. आता ती गाडी कुठे आणि कशी न्यायची हे तूच ठरव. मी तू दाखवलेल्या मार्गाने जाण्यासाठी आज सज्ज आहे. मला तू मार्गदर्शन कर आणि माझ्यावरती स्वार होऊन तू मला तुझ्या मार्गावर नेण्यासाठी पुढाकार घे आणि माझे कल्याण कर. माझी इच्छा तू आज पूर्ण करावी हीच तुझ्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. स्वामींनी तुमची आजची ही प्रार्थना नक्कीच ऐकली आहे आणि तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात कार्यक्षम झाल्यामुळे स्वामी तुमचा आज नक्कीच उद्धार करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.